ठाणे महापालिका क्षेत्रात पाळीव प्राण्यांसाठी गॅसवर आधारित पहिली शवदाहिनी सुरू केल्यामुळे प्राणीप्रेमींची अनेक वर्षांची मागणी पूर्ण होत आहे. डॉग शेल्टर आणि पेट गार्डन हा आपला पुढील संकल्प असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. बाळकुम अग्निशमन केंद्रामागे माजीवाडा गाव येथे उभारण्यात आलेल्या पाळीव प्राण्यांसाठीच्या पहिल्या गॅस दाहिनीचं लोकार्पण शनिवारी सकाळी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे शहरात पाळीव प्राण्यांसाठीही स्मशानभूमी असावी अशी विनंती तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. यावर सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर आता ही स्मशानभूमी आकाराला आली आहे. भटक्या कुत्र्यांची समस्या लक्षात घेऊन मानवी वस्तीपासून दूर घोडबंदर रोड परिसरात एक डॉग शेल्टर उभारण्याची सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांना आपण केली आहे. त्यासाठी आता जागेचा शोध सुरू असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. ठाणे महापालिका हद्दीतील ओवळा माजीवाडा विधानसभा क्षेत्रातील स्मशानभूमीचं नूतनीकरण, सुशोभीकरण करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने महापालिका क्षेत्रातील मूलभूत सोयीसुविधांचा विकास या अंतर्गत 50 कोटी रुपयांचा निधी दिला असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.
उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर 15,000हून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्याकारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारे वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्याकारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.